नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे विठुराया संदर्भातली. टाळ मृदुंगाच्या गजरात तुळशी वृंदावन घेऊन भाविकांनी फुलून गेली येवला नगरी. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलनामाचा गजर आणि जयघोषाने अवघे कोटमगाव परिसर दुमदुमले. हातात टाळ मृदुंग तुळशी वृंदावन घेऊन चालणाऱ्या भाविकांनी आणि दिंडीच्या जथ्यांनी संपूर्ण रस्ता फुलून गेला होता. येथील जगदंबा देवीच्या आणि विठ्ठल दर्शनाच्यासाठी येणाऱ्या भक भाविक भक्त पायी दिंड्यात चालणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी शहरातील विविध संस्था मंडळे सरसावलेले पाहायला मिळाले. या तरुणांच्या वतीने फळे, साबुदाणा खिचडी, राजगिरास लाडू, पाणी आदीचे वाटप करण्यात आले. यंदा लाखोच्या भाविकांनी पाठी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केल्याने पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढलेला पाहायला मिळाला. शहरातला प्रत्येक नाक्यावर व दिंड्याच्या मार्गदर्शन करताना पोलीस विठ्ठल नामात लीन होऊन सेवा प्रदान करताना दिसत होता. पांडुरंगाच्या चरणी सालाबादप्रमाणे यंदाही येवला व्यापारी महासंघाच्या वतीने मंदिर परिसरात मोठा शेड उभारून भाविकांसाठी विशेष फराळाचे आयोजन करण्यात आले होते. व्यापारी महासंघाने महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे तसेच सदस्यांनी उत्तम नियोजन केले होते. त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीने देखील पाणी वाटप आणि फराळचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या भक्तांची सेवा करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, ज्येष्ठ पत्रकार सय्यद कौसर, आयुब शाह आदी रस्त्यावर उतरले. Bulettin13 न्यूजसाठी ठिकठिकाणावरून ब्युरो, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.